मुलांच्या जमिनीवर वडिलांनी हक्क सांगितला, नेमकं प्रकरण काय आहे ते बघूया. काय होईल जर एखाद्या वडिलांनी आपल्या अल्पवयीन मुलाच्या नावावर खरेदी केलेली जमीन न्यायालयाची परवानगी न घेता विकली तर? नंतर तीच मुले सज्ञान झाल्यावर तीच जमीन दुसऱ्या व्यक्तीला विकतात. या दोन व्यवहारापैकी कोणता व्यवहार फायदेशीर ठरेल? चला तर मग पाहूया. आज आपण जाणून घेणार आहोत कर्नाटकमधील शमनूर गावातील रुद्रप्पा प्रकरण, जिथे अल्पवयीनांच्या मालमत्तेच्या विक्रीवरून मोठा कायदेशीर वाद उभा राहिला. आता प्रकरणाची पार्श्वभूमी काय होती ते आपण बघूया. वर्ष होते एकोणीसशे एकाहत्तर. कर्नाटक राज्यातील शमनूर गावात रुद्रप्पा नावाचे एक व्यक्ती राहत होते. त्यांनी आपल्या तीन अल्पवयीन मुलांच्या नावावर दोन भूखंड खरेदी केले होते. परंतु काही वर्षांनी रुद्रप्पा यांनी न्यायालयाची कोणतीही परवानगी न घेता दोन्ही जमीन दुसऱ्या व्यक्तीला विकली. Hindu Minority and Guardianship Act एकोणीसशे छप्पन मधील कलम आठ स्पष्टपणे सांगते की Guardian can not transfer minors immovable property without permission the court. या कायद्यानुसार रुद्रप्पांनी केलेली ती विक्री कायद्याच्या नजरेत वैध नव्हती. काळ पुढे सरकला, तीनही मुलगे सज्ञान झाले आणि त्यांना संपूर्ण घटनेची माहिती मिळाली. मग त्यांनी काय केलं तर त्यांनी तीच मालमत्ता दुसऱ्या व्यक्तीला के एस शिवप्पा यांना विकली. यावेळेस त्यांनी पूर्ण कायदेशीर प्रक्रिया पाळली, म्हणजे ही विक्री कायदेशीररित्या वैध होती. या प्रकरणात आता वेगळं वळण आलं, कारण रुद्रप्पांनी जेव्हा पहिल्यांदा जमीन विकली होती तेव्हा ती जमीन तिसऱ्या पक्षाने आधीच खरेदी केलेली होती. त्यांनी कोर्टात दावा दाखल केला की ही मालमत्ता आम्ही आधी विकत घेतली आहे, म्हणून आमचा मालकी हक्क आहे.
आता न्यायालयासमोर तीन मोठे प्रश्न उभे राहिले. पहिला म्हणजे अल्पवयीन मुलांच्या नावावर असलेली जमीन रुद्रप्पा यांना विकण्याचा अधिकार आहे का? दुसरा म्हणजे त्यांनी न्यायालयाची परवानगी घेतली होती का? आणि तिसरा म्हणजे मुले सज्ञान झाल्यानंतर केलेली विक्री वैध ठरते का? यानंतर न्यायालयाने स्पष्टपणे सांगितले की रुद्रप्पा यांनी विक्री करताना मुलं अल्पवयीन होती आणि त्यांनी कोर्ट परमिशन घेतलेली नव्हती. म्हणून रुद्रप्पा यांनी केलेली पहिली विक्री अवैध ठरते. मुले प्रौढ झाल्यानंतर मुलांना अधिकार आहे की ते त्या विक्रीला रद्द करू शकतात आणि नवीन व्यवहार करू शकतात. त्यामुळे त्यांनी के एस शिवप्पा यांना मुलांनी विकलेली जमीन कायद्याने वैध ठरते. याच प्रकारच्या दुसऱ्या प्रकरणात जी. सुब्रमण्यम व्हर्सेस के. व्यंकट सुब्बाराव या खटल्यात मद्रास उच्च न्यायालयाने म्हटलं होतं की, "Sale of a minor's property without court sanction is not binding on the minor." आपल्याला या प्रकरणातून स्पष्ट शिकवण मिळते की अल्पवयीनांच्या नावावर असलेल्या मालमत्तेचा कोणताही व्यवहार करताना न्यायालयाची परवानगी अत्यावश्यक आहे. अन्यथा भविष्यात तो व्यवहार रद्द होऊ शकतो आणि नवे वाद निर्माण होऊ शकतात. कायद्याची अज्ञानता कोणालाही क्षमा करत नाही. म्हणून कोणतीही मालमत्ता व्यवहार करण्यापूर्वी, विशेषतः जर ती मालमत्ता अल्पवयीनांच्या नावावर असेल, तर कोर्टाची परवानगी घेणे ही सर्वात पहिली आणि महत्त्वाची पायरी आहे. अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.